नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे थर्टी फर्स्ट अगदी तोंडावरच आहे आणि त्यामध्ये आज रविवार, त्यामुळे आज भन्नाट असा बेत झालाच पाहिजे. म्हणून आज मी झणझणीत हॉटेलसारखा मटण भाकरीचा बेत करायचा ठरवला आहे. माझ्यासारखा मटणाचा रस्सा करसाल तर मागून मागून खासाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आजची मटणाच्या रस्स्याची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. चांगलं ते तीन ते चार पाण्याने धुवून स्वच्छ केलेलं आहे. मटणाला मी मॅरिनेट करून घेते. मॅरिनेट करण्यासाठी जास्त काही साहित्य घालत नाही बसणार, अगदी थोड्या साहित्यामध्ये मटण मॅरिनेट करणार आहे. थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसंच धने पावडर घालून घेते. अर्धा किलो मटण असल्यामुळे मी थोडंसंच साहित्य घेतलं आहे. चांगलं मटणाच्या प्रत्येक पीसला साहित्य लावून घेते. कसं आहे ना मंडळी, सुरुवातीला मीठ हळद मटणाला लावून घेतलं की मटणात मीठ छान मुरतं, त्यामुळे मटणाचा पीस खाताना चविष्ट लागतो. हे पहा मंडळी, मटणाच्या प्रत्येक पीसला मीठ, हळद, धने पावडर व्यवस्थित लावून घेतलेला आहे. पंधरा मिनिट रेस्ट देते, म्हणजे मटण चांगलं मॅरिनेट होईल. इथे मी कुकरमध्ये मटण शिजवून घेणार आहे, त्यामुळे वेळ वाचतो आणि मटणही चांगलं शिजतं. कुकर नॉर्मल गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालून घेते. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेते. कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा, ब्राऊन रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा कच्चा ठेवला की दाताखाली येतो, त्यामुळे रश्श्यामध्ये कांदा वर तरंगतो. हे पहा, कांद्याचा रंग चांगला ब्राऊन झाला आहे. आता टोमॅटो उभा आणि पातळ कापलेला घालून घेते. एकच टोमॅटो मी घेतला आहे. टोमॅटो तेलात गळेपर्यंत परतून घ्यायचा, त्यामुळे मटणाच्या सुपाला छान चव येते. आता मॅरिनेट केलेलं मटण कुकरमध्ये घालून घेते आणि तेलात पाच ते सहा मिनिट मी फ्राय करून घेते. चांगलं मटण फ्राय केल्यामुळे मटणाचे पीस चविष्ट लागतात आणि रबरासारखं खाताना लागत नाही. हे पहा, मटण चांगलं फ्राय करून घेतलं आहे. आता कुकरवर अर्धवट झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते. दोन ते तीन मिनिट मटणाला वाफ देते, त्यामुळे मटण चांगलं तेलात फ्राय होईल. कुकरवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. इथे मी दीड तांब्या पाणी गरम करून घेतलं आहे. ते पाणी मटणात घालून घेते. गरम पाण्यामुळे मटण लवकर आणि मऊसूत शिजतं. आता पळीने एकदा ढवळते आणि कुकरला झाकण लावते. दोन शिट्ट्यामध्ये चांगलं मटण शिजवून निघेल.
आता गॅसची दुसरी बाजू चालू करते आणि कुकर दुसऱ्या बाजूला ट्रान्सफर करते. गॅसची आच मी लो टू मीडियम करते, म्हणजे मटण व्यवस्थित आणि चांगलं शिजेल. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मसाला भाजून घेते. इथे मी वाटणाचं साहित्य भाजण्यासाठी गॅसवर जाळी ठेवली आहे. आता त्यावर चार कांदे मीडियम साईजचे ठेवते. कांदा भाजताना तो फोडून भाजायचा, म्हणजे कांदा आतपर्यंत भाजला जातो. एक अख्खा लसूण आणि एक खोबऱ्याचा तुकडा जाळीवर ठेवलेला आहे. काळे पडेपर्यंत भाजून घेते. हे पहा, तीनही साहित्य चांगलं भाजलं आहे. खोबरं किती काळपट झालं आहे ते बघा आणि कांदेही छान भाजलेले आहे. आता गॅस बंद करते आणि एका ताटात काढून घेते. कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. खोबरे बारीक कापून घेतलेलं आहे. लसूण पाकळ्या खुल्या करून घेतल्या. मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि पाण्याचा वापर न करता बारीक पेस्ट करून घेते. वाटण भसरत वाटायचं नाही आणि कांदा असल्यामुळे पाण्याची गरजही लागत नाही. जरी लागली तर दोन ते तीन चमचे पाणी घाला. हे पहा, वाटण चांगलं बारीक झालं आहे. आता दोन इंच अद्रक घालून घेते. दीड टोमॅटो रफ कापलेले घालून घेते. एक चमचा पांढरे तीळ घालून घेते. एक चमचा भाजकी डाळ घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते. पुन्हा एकदा बारीक वाटण वाटून घेते. मी ह्या वाटणाला पाण्याचा वापर केला नाही. टोमॅटोमुळे आणि कांद्यामुळे पाण्याची गरज मला भासली नाही. इथे वाटण वाटून झालेलं आहे आणि मटणही चांगलं शिजलेलं आहे. इथे मी गॅस मगाशीच बंद करून घेतला होता आणि आता कुकर गार झाला म्हणून झाकण काढते. पीस तुम्हाला दाखवते. एका पळीने मी पीस बाहेर काढते. हे पहा, पीस किती छान मऊसूत शिजलेला आहे. आता फोडणी देते. इथे मी मीडियम साईजचं पातेलं घेतलेलं आहे. गरम करून घेतलं. आता तीन चमचे तेल घालून घेते. मी वाटणाचं साहित्य फक्त भाजून घेतलं होतं, त्यामुळे तेल थोडं जास्त घातलं आहे. आता तेलात दोन ते तीन तेजपत्त्याची पाने घालून घेते. छोटे असल्यामुळे दोन ते तीन घेतलेले आहे, एक घेतलं तरी चालेल. एक दालचिनी घालून घेते. जास्त खडे मसाल्यांचा वापर करणार नाही, फक्त रशाला चांगला वास यावा म्हणून दालचिनी घातली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा. आता वाटण तेलात घालते आणि तेल आणि वाटण एकजीव होईपर्यंत छान परतवून घेते. वाटणाला जेवढं तेलात भाजतो तेवढा रस्सा चविष्ट होतो, म्हणून वाटण चांगलं तेलात दहा मिनिट तरी भाजून घ्यायचं. आता मसाले घालून घेते. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मटण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा काळा मसाला, दीड चमचा मीठ, चवीनुसार मीठ घाला. आता सर्व सुके मसाले वाटणात एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. सुके मसाले चांगले वाटणात परतले की रश्श्याला चांगली तर्री येते. जास्त तेल घालायची गरज नाही. हे पहा, सुके मसाले वाटणात छान एकजीव झालेले आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी वाटणात घालून घेते, म्हणजे मसाले आणि वाटण चांगलं शिजवून निघेल. जास्त पाणी नाही घालायचं, फक्त भांडं धुवून थोडंसंच पाणी घालायचं. आता वाटण पाण्यात चमच्याने एकत्र करून घेते. हे पहा, पाणी दाटसर झालं आहे. आता पातेल्यावर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते. फक्त पाच मिनिट वाटणाला वाफ काढून घेते. इथे पाच मिनिट झालेले आहे. आता झाकण काढते. मंडळी बघा, मसाल्यांनी किती छान तेल सोडलं आहे. आता चमच्याने मसाला हलवून घेते, म्हणजे खाली लागणार नाही. मसाला नुसता चांगला भाजला तरी पूर्ण घरभर वास दरवळतोय. मग विचार करा, मटणाचा रस्सा खायला किती चांगला लागेल. आता शिजवलेलं मटण मी मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि कुकर धुवूनही ते पाणी पातेल्यामध्ये घालून घेतलं. चमच्याने रस्सा एकदा ढवळते आणि झाकण ठेवून रश्श्याला तीन ते चार उकळ्या काढून घेते. दहा मिनिट मी झाकण ठेवलं होतं. हे पहा, तुम्हाला रस्सा दाखवते, किती छान उकळी आलेली आहे आणि किती दाटसर झालेला आहे. एवढा दाटसर रस्सा पुरेसा आहे भाकर चुरून खाण्यासाठी. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून झाकण ठेवते. इथे आपला हॉटेलसारखा झणझणीत मटणाचा रस्सा तयार झाला आहे. आता वेळ न घालवता गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत मटणाचा रस्सा सर्व करते, त्यासोबत भात आणि कांदा लिंबू. मंडळी, आजची मटणाच्या रस्स्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला आपण लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.